उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित ह्या दापोली मतदारसंघामधील शिवसेनेच्या सर्व रणरागिणी. आज बंधू भगिनींना असं बोलू शकत नाही, कारण बंधूंची उपस्थिती आज नाही. आज सगळ्यांची संपूर्णपणे उपस्थिती फक्त आणि फक्त महिलांची आहे. आणि ह्या मेळाव्याचं नियोजन गेल्या 4 दिवसाच्या आत सन्माननीय गीते साहेबांचे आदेश आले आणि त्या आदेशानुसार संपूर्ण नियोजन, तिन्ही तालुक्याचं नियोजन फक्त आणि फक्त महिलांनी केलेलं आहे, पुरुषांनी ढवळाढवळ अजिबात केलेली नाही. एक वेगळी ताकद ह्या मतदारसंघामध्ये महिलांची तयार झालेली आहे आणि म्हणून हे चित्र आज आपल्याला समोर उभं दिसतंय. गेल्या ह्या 3-3.5 वर्षाचे माझे अनुभव, थोडेफार माझे अनुभव बोलणार, नंतर मी आज आपल्याला सर्वांना जास्तीत जास्त वेळ गीते साहेबांना द्यायचा आहे, त्यांना आपल्याशी संवाद साधायचा आहे. योगेश कदम आता गेल्या 3 वर्षापासून तुमच्यासमोर वारंवार त्याचे विचार मांडतोय, मी तुमच्यासमोर वारंवार येत असतोय. परंतु गीते साहेबांचा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघ हा जिथे अलिबागच्या टोकापासून सुरू होतो तो गुहागरपर्यंत जातो. म्हणजे माझं गेल्या मला अजून 3 वर्षे पूर्ण झालेली नाही आहेत, 3 वर्षामध्ये दापोली मतदारसंघ फिरण्यामध्ये माझं 8.5 किलो वजन कमी झालं आहे. तर गीते साहेबांचं वजन काही मात्र कमी झालं नाही, परंतु एवढा प्रवास ते कसे करतात ते त्यांनाच ठाऊक आणि किती वर्षापासून करतायत. आज गीते साहेबांची 6वी टर्म आहे, तरी सुद्धा ते थकलेले नाही आहेत. आणि म्हणून ह्या संबंध प्रवासामध्ये मला वाटतं आपणा सर्वांचं आपण नशीब मानले पाहिजे, आपण ते स्वीकारलं पाहिजे की असं एक नेतृत्व आपल्याला लाभतं, संबंध महाराष्ट्राचं नव्हे तर संबंध भारताचं नेतृत्व करतंय. आज गीते साहेब शिवसेनेचे नेते झालेले आहेत, परंतु त्याबरोबर गीते साहेब हे भारताचे मंत्री आहेत. म्हणजे आपण काही काही गावामध्ये आपण विचार करतो, आज गीते साहेब आमच्या गावामध्ये भूमिपूजनासाठी आले पाहिजेत, उद्घाटनासाठी आले पाहिजेत. आता आजचा सुद्धा कार्यक्रम तुम्ही जर का बघितलात, संपूर्ण सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात केली, 8 वाजेपर्यंत दापोलीमध्ये कार्यक्रम आहेत, नंतर लगेच त्यांना जेट्टी मागे गुहागरला जायचंय, पुन्हा उद्या कुठे ना कुठेतरी कार्यक्रम असणार. प्रत्येक गावामध्ये जाणं शक्य होत नाही, त्यासाठी आपण सर्व मंडळी आहोत. शिवसेनेची बांधणी खऱ्या अर्थाने सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची बांधणी तयार केली. या बांधणीला प्रमुख कारणच ते होतं की बाळासाहेब प्रत्येक गावापर्यंत पोहोचू शकत नाहीत, परंतु त्यांचे विचार पोहोचवण्यासाठी शाखा प्रमुख हा प्रमुख घटक त्यांनी नेमला आणि प्रत्येक गावाला आपण शाखा प्रमुख दिला. परंतु हळूहळू शिवसेनेची ताकद ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत गेली आणि शिवसेनेची बांधणी वाढत गेली, स्वरूप वाढत गेलं. आणि या शिवसेनेमध्ये प्रमुख घटक म्हणजे पुरुष, महिला आणि युवक.
पुरुषांची बांधणी म्हणजे बेसिकची बांधणी, युवासेनेची युवकांची बांधणी म्हणजे युवा सेनेची बांधणी आणि महिलांची बांधणी म्हटल्यानंतर महिला संघटकांची बांधणी. आज सांगायला मला अभिमान वाटतो की जसं आपल्या ह्या दापोली मतदारसंघामध्ये आपण मागील काही महिन्यापूर्वी आपण BLA नेमले. दापोली तालुक्यामध्ये मला वाटतं कदाचित या जिल्ह्यामध्ये महिला BLA असणारा दापोली हा एकमेव तालुका आहे. 7 महिला BLA आहेत, 7 महिला BLA आहेत. मग ते ह्या अन्य कुठल्याही तालुक्यामध्ये मी तर सुद्धा बघितलं नाहीये. फार महत्वाची बाब, महिलांचा होत असलेला हा सहभाग, राजकारणामधला सहभाग हा विकास कामाला नेहमी चालना देत असतो. आता ज्या ज्या व्यक्तींनी, ज्या ज्या महिलांनी इथे मनोगत व्यक्त केलं त्या सर्वांनी त्यांचे 30 वर्षाचे अनुभव सांगितले. त्या 30 वर्षामध्ये कुठल्या कठीण परिस्थितीमध्ये ह्या सर्व महिलांनी विकास कामं करून घेतली याची जाणीव आपला माझ्यासारख्या तरुणाला किंवा माझ्या वयाच्या आसपास असलेल्या महिलांना कदाचित नसेल, परंतु आपल्या कोकणाची परिस्थिती ही 30 वर्षापूर्वी फार वाईट होती ना. ह्या कोकणाला विकास कामं कोणी करून दिली असेल तर ते शिवसेनेने करून दिलेली आहेत. या कोकणामध्ये कोणी विकास कामं केलेली असतील ते फक्त आणि फक्त शिवसेनेने केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये सिंहाचा वाटा हा महिलांचा आहे. महिला पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने गेल्या 30 वर्षापासून 35 वर्षापासून ह्या कोकणामध्ये संघटनेची बांधणी करत असताना विकास कामांना जी चालना दिली, माझ्या गावच्या विकास कामाचं काय हा प्रश्न जेव्हा महिला विचारतात त्याला एक विशेष महत्त्व येतं. आता काही दिवसांपूर्वीच आपल्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. मी तुम्हाला उदाहरण देईन, मंडणगड तालुक्यामध्ये भिंगोली गावचं एक तरुण मुलगी जी इंजिनिअरिंग शिकते, शिक्षण अजून सुरू आहे, त्या तरुण मुलीला आपण उमेदवार दिली आणि त्या गावाने जवळपास 250 मताधिक्य देऊन त्या मुलीला निवडून दिलं. आज तरुण मुलगी तिथे एका पूर्ण गावाचं नेतृत्व करते सरपंच म्हणून शिवसेनेच्या माध्यमातून. एक तरुण मुलगी जेव्हा त्या गावची जबाबदारी घ्यायला स्वीकारायला जेव्हा तयार होते, एक वेगळे दिवस आपल्याला भविष्यामध्ये दिसणार आहेत नक्कीच. दापोली मतदारसंघाचा कायापलट जो गेल्या 95 सालापासून शिवसेनेमार्फत सुरू झाला तो भविष्यामध्ये देखील ह्या महिला रणरागिणींच्या माध्यमातून भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे, ह्याबद्दल मला अजिबात शंका वाटत नाही. आपण त्या पद्धतीने काम करताय. माझ्याबरोबर गेल्या ह्या 2.5-3 वर्षामध्ये मी रात्रंदिवस प्रत्येक गावामध्ये जातोय, प्रत्येक वाडीमध्ये जातोय, परंतु योगेश कदम एकटा जात नाही ना. आज पुरुष पदाधिकाऱ्यांसोबत महिला पदाधिकारी माझ्यासोबत असतात, रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत माझ्यासोबत असतात. मी सलाम करतो त्यांच्या मिस्टरांना, त्यांच्या खरोखर त्यांना मी त्यांचं अभिनंदन केलं. आज जरी इथे उपस्थित नसले तरी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मी गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसाच्या भाषणामध्ये देखील मी ह्याचा उल्लेख केला होता. त्यांची सहमती तुम्हाला मिळते म्हणून तुम्ही सर्व मंडळी का तुम्ही रात्रभर दिवसभर तुम्ही कामाला लागू शकता, त्यांचा आपण अभिमान, त्यांचा आपण आभार मानले पाहिजेत. परंतु आपण थांबला नाही. ह्या गेल्या कित्येक वर्षाचा आपला हा प्रवास आता हळूहळू सुखावतोय. दापोली मतदारसंघामध्ये आपण विकास कामं आपण आणतोय आणि विकास कामं आणण्यासाठी महिला इतक्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेल्या आहेत. मला अजूनही आठवतंय, आमच्या कोपरणीचा सरपंच इथे बसलेले आहेत.
जवळपास एक 2.5 वर्षापूर्वी रेस्ट हाऊसला मी इथे दापोलीमध्ये बसलो होतो आणि त्या महिला माझ्याकडे त्यांच्या ग्रामस्थांना घेऊन माझ्याकडे आल्या आणि फक्त आल्या नाहीत, त्या म्हणजे असे म्हणजे मगाशी कोणीतरी उदाहरण दिलं, झाशीच्या राणीचं उदाहरण दिलं, अगदी झाशीच्या राणीसारख्या माझ्या अंगावरती धावून आल्या. दादा माझ्या ह्या विकास कामाचं काय गेला 10-15 वर्षापासून माझ्या गावामध्ये रस्ता नाही, तुम्ही रस्ता देणार आहेत की नाही तर मला आत्ताच्या आता मला तुम्ही उत्तर द्या, असं आक्रमकपणे त्यांनी मला विचारलं. मला बरं वाटलं. महिला जेव्हा अशा आक्रमक पवित्रा घेतात ना तेव्हा विकास कामं होतात. 6 महिन्याच्या आत त्या महिलांना मी त्या ताईंना मी विकास काम करून दिलं. 45 लाख रुपये त्या एका रस्त्याला आपण जिल्हा निधीमार्फत आपण करून दिले. तर रस्ता झाला, त्याला एकमेव कारण म्हणजे आपल्या कोकणच्या महिला सरपंचा त्यांनी ते काम करून घेतलं. अशी आपली ह्या दापोली तालुक्यामध्ये ह्या दापोली मतदारसंघामध्ये महिला आक्रमक होत आहेत. आमच्या आगरवाहिनीचा देखील मधल्यावाडीमधला आमचा सरपंच आहे, या सर्व महिला सरपंच आहेत ना, त्यांनी विकास कामाची जबाबदारी उचलली असताना मला वाटतं मला भविष्यामध्ये मला विकास कामाची अजिबात चिंता नाही. आपल्या महिलांचा सर्वात प्रमुख प्रश्न असतो तो म्हणजे पाण्याचा प्रश्न असतो. आपल्या दापोली मतदारसंघामधील जेवढ्या नळपाणी योजना आहेत, बहुतांश नळपाणी योजना म्हणजे कदाचित 95% जास्त नळपाणी योजना ह्या शिवसेनेने शिवशाही असताना केल्या होत्या. ज्यावेळेला शिवसेनेचं सरकार होतं त्यावेळेला ह्या सगळ्या नळपाणी योजना आपण केल्या होत्या, परंतु ह्या सर्व योजना आता कुठल्या नादुरुस्त झालेल्या आहेत, पुन्हा दुरुस्त करण्याची गरज पडलेली आहे. आणि पाण्याचा प्रश्न म्हटल्यानंतर महिलांचा हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की माझ्या गावाचा, माझ्या वाडीच्या पाण्याच्या प्रश्नाचं काय, ह्याचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. हा पहिला प्रश्न आम्हाला प्रत्येक गावामध्ये विचारला जातो. आणि त्या अनुषंगाने गेल्या एक 6 महिन्यापूर्वी सन्माननीय गीते साहेबांनी पुढाकार घेतला, रामदास भाईंनी पुढाकार घेतला आणि ह्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे आणि ग्रामीण पाणी पुरवठ्याचे मंत्री बबनराव लोणीकर यांच्याकडे या दोघाही मंत्र्यांनी पाठपुरावा केला, दोघाही नेत्यांनी पाठपुरावा केला आणि 41 कोटी 39 लाखाच्या नळपाणी योजना फक्त दापोली मतदारसंघासाठी आपण मंजूर करून आणल्या. 41 कोटीचा निधी आपण फक्त नळपाणी योजनेसाठी आपण आणला. हा महिलांचा महत्त्वाचा प्रश्न आहे ना. अरुणाताई, आपण मगाशी जो आंजर्ले गावचा प्रश्न आपण जो मांडलात, त्या 41 कोटीमध्ये आंजर्ले गावची सुद्धा नळपाणी योजना मंजूर आहे. पहिला प्रारूप आराखड्याबद्दल आपण जिल्हा परिषदमधून आपण मंजूर करून घेतली, परंतु त्याच कामाचं सुद्धा श्रेय हा म्हणणं दापोली तालुक्याचा सभापती आणि हा दापोली मतदारसंघाचा आमदार श्रेय घ्यायला बघतोय. फक्त अधिकाऱ्यांना घेऊन जायचं आणि ते सर्वे करायचं, नाटक करायचं आणि ही विकास मी आणली म्हणून फक्त तिथे वल्गना करत बसायचं, ही आम्ही पद्धत राबवलेली आहे. परंतु त्या आंजर्ले गावामध्ये सरपंचांना, उपसरपंचांना, ग्रामपंचायत सर्व सदस्यांना, शाखा प्रमुखांना रामदासभाईंचं अधिकृत पत्र केलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे, बबनरावजी लोणीकर जे ग्रामीण पाणी पुरवठ्याचे मंत्री आहेत त्यांनी रामदासभाईंच्या नावाने दिलेलं पत्र आहे की शिवसेनेचे मंत्री सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या मागणीनुसार मंजुरी देत आहेत, असं पत्र रामदासभाईंनी दिलेलं आहे. आपल्याकडे पुरावा आहे ना, आमदारकडे कुठला पुरावा सुद्धा असेल त्यांनी दाखवावा. मग ती फक्त दिशाभूल करून मला मतं कशी मिळवता येतील ह्याचं राजकारण सुरू झालेलं आहे. परंतु मला वाटतं मगाशी दीप्तीताईंनी मगाशी उदाहरण दिलं, सोंडेकरच्या आमच्या पवार म्हणून तिथे सरपंच आहेत, तर सरपंचांनी महिला सरपंचांनी त्या दिवशी त्यांनी ते वाक्य त्यांचं पूर्ण केलं नाही. त्या सरपंचांनी त्या आमदाराला थांबवलं, त्याने फक्त प्रश्न विचारला नाही, तुमच्याकडे पुरावा फक्त मागितला नाही, त्या आमदाराला त्या दिवशी पुरावा देता आला नाही आणि त्या आमदाराला त्या दिवशी नारळ फोडल्याशिवाय त्या गावामधून निघून जावं लागलं. ही परिस्थिती त्या आमदारांनी त्या महिला आमच्या पदाधिकाऱ्यांनी करून ठेवली. आज ही परिस्थिती निर्माण त्यांनी करून ठेवलेली आहे.
हॅलो.
मला वाटतं हीच ताकद आपल्याला येणाऱ्या निवडणुकामध्ये आता कदाचित आज संध्याकाळी सुद्धा लोकसभेची आचारसंहिता लागते, 4 वाजता कदाचित पत्रकार परिषद होईल, कॅबिनेट झाल्यानंतर पत्रकार परिषद होणार आहे.
हां, पत्रक. आता तो मॅटर नको मला काय ना, मॅटरच मिळत नाही आहे. जरा अर्ध्या तासाचं काम आहे बॅनर बनवायचं.
आज कदाचित ती निवडणूक जाहीर होईल आणि फार कमी काळ आता आपल्याकडे ह्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उरलेला आहे.
मॅटरच नाही मिळाला आहे. जरा तुम्ही कार्यक्रम कधी येणार आहात?
आणि ह्या निवडणुकामध्ये आपल्याला महिलांची जी बांधणी आहे ह्या महिलांच्या माध्यमातून आपल्याला मतदारांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे.
काय कार्यक्रम कधी आहे? परवा आहे ना? कार्यक्रम कधी आहे?
मला वाटतं त्याबद्दल खुलासा सन्माननीय गीते साहेब करतील, त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपल्यासमोर मांडणार आहेत.
परवा आहे ना? कार्यक्रम सोमवारी आहे ना?
परंतु महिलांची ताकद एका महिलाने फक्त 10 मतं जरी बघितली तर आता आपली इथली उपस्थिती कमीत कमी 1500ची उपस्थिती आहे.
ओके ओके, चालेल. फक्त तुम्ही आहे ना आजच्या करा, आजच्या आज तुम्ही, आजच्या आज.
एक महिला जर 10 मतदान काढलं तर हे संपूर्ण आपल्या फक्त कार्यकारिणी ही आता इथे उपस्थिती जी आहे ते महिलांची फक्त कार्यकारिणीची उपस्थिती आहे.
ऐका ना, चुकून झालं ना, चुकेल सगळं, माझं ऐका. तुम्ही आहे ना सगळ्यांना पाठवा आणि सगळं थोडंसं लिहून मला फक्त आता तुम्ही अर्ध्या तासात करून देतो.
कार्यकर्ता 100% आलेला नाहीये.
थोडंसं काही चुकलं बिकलं काय ते अर्धा प्लीज प्लीज जरा तुम्ही सगळं ते लिहून घ्या व्यवस्थित सगळं झालं आणि मला द्या काय काम करून, मी लगेच लिहून पाठवतो, लगेच अर्धा एक तासात मी तुम्हाला देतो.
फक्त कार्यकारिणी जर का एका महिलेने जर का 10 मतं जरी काढले तरी 15,000 मतं होतात. ही 15,000 मतं आपली शिवसेनेच्या हक्काची मतं आपली तयार होतात. मला वाटतं ही आपली बांधणी आपल्याला ह्याचा आपला उपयोग करून घ्यायचा आहे.
हां.
आणि विकास कामं आपल्याला दिलेलीच आहेत. विकास कामं आपल्याला दिलेली असताना आपल्या पाठीशी विकास कामांचं पाठबळ आहे. तुमच्या गावामध्ये जाताना महिलांना, महिला पदाधिकाऱ्यांना तुमच्या गावामध्ये जाताना रिकाम्या हाती तुम्हाला जायची गरज नाही आहे. तुम्हाला दिलेली विकास कामं तुम्ही गावासमोर तुम्ही ठेवू शकताय. ग्रामसभेमध्ये तुम्ही हे प्रश्न तुम्ही लोकांना आपण सोडवले आहेत हे तुम्ही ठामपणे सांगू शकताय. ही परिस्थिती आज आपण ह्या दापोली मतदारसंघाच्या आज आपण एक उत्तम परिस्थिती निर्माण झालेली आहे, याचा मला तो उपयोग आपण सर्व मंडळींनी करून घ्यायचा, आपण सर्व महिलांनी करून घ्यायचा आहे. मी जास्तीत जास्त वेळ घेणार नाही, परंतु एक आपुलकीचं वातावरण ह्या दापोली तालुक्याने, दापोली मतदारसंघाने मला गेल्या 3 वर्षामध्ये दिलेलं आहे. मला अजूनही आठवतंय, 1.5 वर्षापूर्वी माझ्या मिसेसने काही एक महिलांचा कार्यक्रम घेतला होता. त्या महिलांच्या कार्यक्रमामध्ये भाषणामध्ये माझ्या पत्नीने सांगितलं होतं की योगेशदादाला मोदक आवडतात. गीते साहेब दुसऱ्या दिवसापासून माझ्या कार्यक्रमामध्ये कुठल्या जेवणाचं नियोजन नसताना माझ्या ताटामध्ये मोदक यायला सुरुवात झाली. म्हणजे इतक्या आपुलकीने ह्या महिलांनी माझा सांभाळ केलेला आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, योगेश कदम हा तुमचा नेता म्हणून इथे उपस्थित नाही, योगेश कदम हा तुमचा मुलगा म्हणून इथे काम करणार आहे. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला मते मागायला जायची गरज आहे. हा तुमचा नेता म्हणून इथे उपस्थित नाहीये. तुमचा राजकीय अनुभव, सामाजिक अनुभव माझ्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. तुम्ही माझ्यापेक्षा जास्त त्रास सोसलेला आहे, गीते साहेब माझ्यापेक्षा जास्त त्रास सोसलेला आहे. परंतु ही भविष्याची जबाबदारी माझ्यावर पडलेली असताना तुमचा देखील सांभाळ करणे आमची जबाबदारी आहे, आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी पाडत असताना योगेश कदम कधीच कमी पडणार नाही, संघटनेच्या बाबतीत कधी कमी पडणार नाही, विकास कामाच्या बाबतीत कधी कमी पडणार नाही आणि सामाजिक दृष्ट्या तर कधीच कमी पडणार नाही.
सामाजिक बांधिलकी ही प्रत्येकाची असली पाहिजे, समाजसेवा ही प्रत्येकाने केली पाहिजे आणि ती शिकवण आपल्या सर्व शिवसेनेमध्ये आपल्याला दिली जाते. 100% समाजकारण करायचं हे Yuvasena प्रमुख Aaditya thakarey यांना आम्हाला शिकवण दिली आहे आणि त्यांच्याच पावला पावलं ठेवून आम्ही ते करायचा प्रयत्न करतोय. महिलांचा आजच्या ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. मी समोर उपस्थित असलेल्या सर्व महिलांचं आणि व्यासपीठावरती असलेल्या सर्व महिलांचं मनापासून आभार मानतो. ही एवढी मोठी ताकद मला वाटतं अन्य कुठल्याही पक्षामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, ते फक्त Shivsena पक्षामध्येच बघायला मिळते. आणि आजच्या या मेळाव्याच्या बाबतीत जेव्हा माहिती आपल्या विरोधकांना समजेल ना, कदाचित विरोधक फॉर्म देखील भरणार नाहीत, इतकी धडकी त्यांना आज बसणार आहे. मनापासून तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. ही महिलांची ताकद आपल्या भविष्यामध्ये अशीच कायम ठेवायची आहे. या ताकदीचा उपयोग ह्या कोकणाच्या विकास कामांसाठी आपल्याला करायचा आहे आणि त्यासाठी योगेश कदम तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करेल हा शब्द आपण सर्वांना देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.